प्रिय भक्तांनो, सावध व्हा, कारण 21 सप्टेंबर 2025 रविवारच्या दिवशी एक भयंकर सूर्यग्रहण लागणार आहे. या ग्रहणामुळे 6 राशींचे लोक कोट्याधीश होतील, तर 6 राशींना मोठं नुकसान सहन करावं लागेल. मित्रांनो, वर्ष 2025 मधील दुसरं आणि अंतिम सूर्यग्रहण आता होणार आहे. हे सूर्यग्रहण कोणत्या तारखेला लागणार आहे आणि कोणत्या कोणत्या राज्यामध्ये दिसणार आहे हे आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. यावेळी लागणारं सूर्यग्रहण अतिशय चमत्कारी मानलं जात आहे. त्याचा प्रभाव 12 पैकी 12 राशींवर पडणार आहे. हे ग्रहण अश्विन महिन्याच्या अमावस्येला लागणार आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी शारदीय navratri चा शुभारंभ होईल. असं सूर्यग्रहण संपूर्ण 144 वर्षानंतर येत आहे. अशा दुर्मिळ वेळी जर तुम्हाला आपलं भाग्य बदलायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. हे काही साधं ग्रहण नाहीये. या ग्रहणानंतर 6 राशींचं नशीब अचानक चमकणार आहे. त्यांच्या जीवनातील सगळे दुःख, त्रास, संकटे संपणार आहेत. त्यांचं भाग्य प्रबळ होईल. या राशींच्या जीवनात सूर्यग्रहणानंतर धन, संपत्ती, सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याची भर पडेल. करिअर आणि व्यवसायातही या 6 राशींना मोठी उन्नती मिळेल. या 6 राशींवर भगवान महादेवांची विशेष कृपा होत आहे. या सूर्यग्रहणाच्या दिवशी शिवयोग निर्माण होत आहे. शिवयोग हा 9 ग्रहांचा अधिपती आहे. त्यांचं नियंत्रण भगवान शिवांच्या हातात आहे. त्यामुळे शिवयोगामुळे शिवांची विशेष कृपा या 6 राशींवर राहणार आहे. त्यामुळे या 6 राशींचं भाग्य चमकणार आहे. या 6 राशी धनाने होणार आहे करोडपती मालामाल. त्याच 6 राशींबद्दल आपण बोलणार आहोत, परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, वर्ष 2025 मधील सप्टेंबर महिन्यात 21 तारखेला एक मोठी खगोलीय घटना घडणार आहे. या दिवशी सूर्यग्रहण भारतीय वेळेनुसार 21 सप्टेंबर रात्री 10:59 सुरू होणार आहे. ते मध्यरात्री 3:23 हे सूर्यग्रहण राहणार आहे. हे ग्रहण भारतात दिसणार नाहीये, त्यामुळे याचा कोणताही सूतक काळ मान्य होणार नाहीये. त्यासोबतच या दिवशी सर्व पितृ अमावस्या देखील आहे, परंतु या सूर्यग्रहणाचा या अमावस्येवरती किंवा या दिवशी केले जाणाऱ्या कोणत्याही धार्मिक विधीवर कुठल्याही प्रकारचा परिणाम होणार नाहीये. चला तर मग आता जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांच्यावरती भगवान महादेवांची विशेष कृपा राहणार आहे. त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये आनंद येणार आहे, त्यांचे भाग्य चमकणार आहे, त्यांची नशीब त्यांना पूर्णपणे साथ देणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा हर हर महादेव. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी या सूर्यग्रहणानंतरचा काळ खूपच भाग्यशाली ठरणार आहे, कारण हे सूर्यग्रहण तुमच्यासाठी खूपच खास ठरणार आहे. भगवान महादेवाच्या कृपेने या काळामध्ये तुम्हाला तुमच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती झालेली पाहायला मिळणार आहे. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला यशप्राप्ती होणार आहे. त्यासोबतच या काळामध्ये अचानक धनलाभही होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदमय वातावरण राहील. त्याचबरोबर कर्क राशीच्या लोकांनो, या काळामध्ये नोकरी करणाऱ्या लोकांना त्यांच्या नोकरीमध्ये प्रगती देखील पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच धनलाभ होत असल्याने तुमची आर्थिक परिस्थिती देखील उत्तम राहणार आहे. या काळात तुम्हाला तुमच्या साथीदाराचे पूर्ण सहकार्य प्राप्त होणार आहे. त्यानंतर आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी हे सूर्यग्रहण खूपच बेहतरीन काळ त्यांच्यासाठी घेऊन येणार आहे, कारण या सूर्यग्रहणामुळे तुमच्या जीवनामध्ये अनेक सकारात्मक बदल झालेले तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यासोबतच भगवान महादेवांची विशेष कृपा तुमच्यावरती होत आहे. त्यामुळे भगवान महादेवाच्या कृपेने तुम्हाला या काळामध्ये चारही बाजूने लाभ प्राप्त होणार आहे. त्यासोबतच बेरोजगारांना या काळामध्ये नोकरीच्या नवीन संधी देखील मिळू शकतात. त्यांना त्यांच्या मनासारखी नोकरी प्राप्ती देखील होऊ शकते. त्यासोबतच या काळामध्ये तुमची एखादी मनासारखी इच्छा पूर्ण होण्याची पूर्ण योग बनत आहेत. त्यासोबतच हा काळ तुमच्यासाठी प्रगती घेऊन येत आहे. तसेच विद्यार्थ्यांसाठी देखील या काळामध्ये खूप फायदा होणार आहे. त्याचबरोबर व्यवसायातही अधिक मुनाफा मिळण्याचे योग बनत आहे. त्यामुळे कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. त्यानंतर वळूयात मकर राशीकडे. मकर राशीच्या लोकांसाठी हे सूर्यग्रहण अतिशय फायदेमंद आहे, कारण हे सूर्यग्रहण तुमच्यासाठी एक वेगळा आनंदमय काळ तुमच्यासाठी घेऊन येत आहे. या काळामध्ये खास करून तुम्हाला एखादी मोठी आनंदाची बातमी मिळू शकते. त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील, तुमच्या घरामध्ये आनंद राहील, त्यासोबतच नात्यांमध्ये गोडवा वाढेल, वैवाहिक जीवन सुखी असेल, प्रेमसंबंधांमध्ये सुद्धा आनंद राहील. त्यासोबतच या काळामध्ये तुमची अडकलेले एखादे काम यशस्वीरित्या मार्गी सुद्धा लागू शकते. या काळामध्ये तुम्ही जर गुंतवणूक करण्याचे विचार करत असाल तर नक्कीच तुम्ही गुंतवणूक करा, कारण त्याचे तुम्हाला भविष्यामध्ये चांगले फायदे मिळू शकतात. त्यासोबतच या काळामध्ये तुम्हाला धनलाभाचे योगही बनत आहेत, त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. त्यानंतर आहे मेष रास. मेष राशीचे लोक तुमच्यासाठी हा काळ अतिशय उपयुक्त आहे, कारण या काळामध्ये तुम्हाला भगवान महादेवाच्या कृपेने तुमच्या करिअरमध्ये प्रगती झालेली पाहायला मिळेल. त्यासोबतच या काळामध्ये वर्षानुवर्षे तुमच्या अडकलेले एखादे काम देखील यशस्वीरित्या मार्गी लागू शकते. त्यासोबतच जी लोक विदेशामध्ये जाऊन शिक्षण घेण्याचे किंवा नोकरी करण्याचे स्वप्न पाहत आहात त्यांचे ते स्वप्नसुद्धा या काळामध्ये नक्कीच पूर्ण होऊ शकते. त्यासोबतच या काळामध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचे पूर्ण सहकार्य प्राप्त होईल. तसेच या काळामध्ये तुम्ही तुमच्या मित्रांसोबत एखाद्या प्रवासाला देखील किंवा सहलीला देखील जाऊ शकता.
ही सहल किंवा हा प्रवास तुमच्यासाठी खूपच फायदेशीर राहील. त्यासोबतच या काळामध्ये तुमचा रस धार्मिक क्षेत्रामध्ये अधिक दिसून येईल. हे सूर्यग्रहण तुमच्यासाठी खूपच जास्त फायदेशीर राहणार आहे, कारण सकारात्मक गोष्टींनी भरलेला हा काळ तुमच्यासाठी असणार आहे. त्यानंतर आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी देखील हे सूर्यग्रहण खूपच खास असणार आहे, कारण भगवान महादेवाच्या कृपेने या काळामध्ये तुम्हाला उत्पन्नाचे अनेक नवीन स्रोत प्राप्त होऊ शकतात. त्यामुळे त्या स्रोतांमधून तुमचे उत्पन्न देखील वाढू शकते आणि तुम्ही बचत करण्यात देखील यशस्वी होऊ शकता. त्याचबरोबर या काळामध्ये तुमच्या भौतिक सुखांमध्ये देखील वाढ झालेली पाहायला मिळेल. त्यामुळे तुम्ही एखादे घर किंवा नवीन वाहन देखील खरेदी करू शकता. त्यासोबतच या काळामध्ये समाजात तुमचा मान प्रतिष्ठा देखील वाढलेला असेल. लोक तुमची प्रशंसा करतील. त्यासोबतच घरामध्ये तसेच समाजामध्ये लोक तुमच्या शब्दाला किंमत देतील. त्यासोबतच या काळामध्ये नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीमध्ये प्रमोशन मिळण्याचे योगही बनत आहेत. त्यानंतर शेवटची रास आहे ती म्हणजे सिंहरास. सिंह राशीच्या लोकांसाठी देखील हे सूर्यग्रहण खूप चांगल्या संधी घेऊन येत आहे. त्यांच्या जीवनामध्ये त्यांना खास गोष्टी या काळामध्ये प्राप्त होऊ शकतात. त्यासोबतच या काळामध्ये तुम्हाला तुमच्या मुलांकडून एखादी आनंदाची बातमी मिळू शकते, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. त्यासोबतच या काळामध्ये तुमच्या भौतिक सुखांमध्ये देखील वाढ होईल. त्याचबरोबर या काळामध्ये कोर्ट कचेरीच्या बाबतीमध्ये निकाल तुमच्या बाजूने लागू शकतो. तसेच तुमचे पैसे कुठे अडकले असतील तर या काळामध्ये ते यशस्वीरित्या परत मिळू शकतात. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. तसेच या काळामध्ये वैवाहिक जीवन सुखी राहील. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना सूर्यग्रहणाच्या काळामध्ये भगवान महादेवांचा मिळणार आहे विशेष आशीर्वाद. त्यामुळे या राशी होतील धनाने धनाने करोडपती मालामाल. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा.